वांग्या बटाट्याची रस्सा भाजी बनवताना आपल्याला प्रथम आठवते ती लग्नपंक्तीतील किंवा समारंभातील वांगा बटाट्याची रस्सा भाजी. अशी ही मस्त chamchamit आणि कमी वाटण बनवून आचारी पद्धतीने ही भाजी कशी बनवायची ते आपण आज पाहणार आहोत. तर नमस्कार, मी शैला आणि तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत. मी येथे 5 वांगे असे काट्याचे आणि देशी प्रकारचे घेतलेले आहेत. तर एका वांग्याच्या मी 8 फोडी करून घेतलेल्या आहेत. फोडी मोठ्या मोठ्याच ठेवल्यात आणि त्याच्यासोबत 2 बटाटे पण कट करून घेतले. बटाट्याच्या फोडी पण मोठ्याच ठेवल्यात. आणि हे वांगे बटाटे एकत्र बाउलमध्ये ठेवून त्याच्यामध्ये पाणी टाकून मीठ टाकलेलं आहे. आणि हे बटाटे मी सालीसगट घेतलेत, कारण की सालीसगट जे बटाटा आपण जेव्हा भाजीमध्ये वापरतो ना तेव्हा तो आपल्या पचनाला सोपा जातो, हलका होतो. आणि आता या पाण्यामध्ये मी थोडंसं मीठ टाकणार आहे, जेणेकरून बटाटा आणि वांगे लाल पडणार नाहीत, असेच असेच पांढरे शुभ्र राहतील. तर आपण आता याच्यामध्ये अद्रक, लसूण आणि हिरवी मिरचीची थोडीशी पेस्ट करून घेणार आहोत. या वाटणामध्ये मी 1 ते 1.5 चमचा खोबऱ्याचा किस आणि कोथिंबीरच्या दांड्या टाकल्यात, त्याने भाजीची चव छान येते. तर याची थोडीशी आपण पेस्ट करून घेऊ. तेल अगदी कडक झालं की मग त्याच्यामध्ये आपण मोहरी टाकून घ्यायची. मोहरी तडतडली की मग जिरे टाकायचे. आणि आता जिरे तडतडले की मध्यम आकाराचा एक कांदा अगदी बारीक चिरून आपल्याला तो तेलामध्ये छान परतून घ्यायचा आहे. कांदा थोडासा परतत आला की मग एक टोमॅटो मी बारीक कट करून टाकलेला आहे. आणि हे कांदा आणि टोमॅटो पटकन शिजावं म्हणून मी त्याच्यामध्ये मीठ टाकले. मिठामुळे कांदा आणि टोमॅटो अगदी छान मऊ होतो. तर कांदा आणि टोमॅटो मऊ झालाय आणि त्याच्यामध्ये हे अद्रक, लसूण आणि कोथिंबीरची मी पेस्ट केलेली होती ती टाकली आहे, ती पण छान परतून घ्यायची. आणि आलं लसणाचा कच्चा वास जाईपर्यंत आपल्याला 1 ते 1.5 मिनिट हे चांगलं परतून घ्यायचं आहे. आता आपण बाकीचे मसाले टाकणार आहोत. एक पाव चमचा हिंग टाकायचा आहे. नंतर मग आपल्याला एक पाव चमचा हळद टाकायची आहे. हळद टाकल्यानंतर पाव चमचा मी लाल तिखट टाकले आणि हे छान मिक्स करून घेतले. हे पण चांगलं परतून द्यायचं आहे. आणि हे परतण्यासाठी मी थोडंसं पाण्याचा शिपका मारला आहे, याने छान आपला सगळा मसाला परतला जाईल. आणि आता मी घरगुती बनवलेलं हे लाल तिखट टाकत आहे. या लाल तिखटामध्ये सगळ्या प्रकारचे गरम मसाले आहेत, तर वरतून गरम मसाला टाकायची काहीच गरज नाही आहे. तुमच्याकडे असा बनवलेला मसाला नसेल तर मग पाव चमचा गरम मसाला तुम्ही वरून घाला. सर्व मसाले टाकून झाल्यानंतर साधारण मिनिट ते 1.5 मिनिट हे मसाले चांगले परतून घ्यायचे, जेणेकरून याचा सर्व कच्चा वास निघून जाईल.
आणि अगोदर आपण जे 2 बटाटे कट केले होते ना ते टाकून घ्यायचे, कारण की बटाटा शिजवायला वेळ जास्त लागतो, वांग्याच्या फोडी पटकन शिजतात. म्हणून बटाट्याच्या फोडी मसाल्यामध्ये अगदी परतून थोडा वेळ वाफवून घ्यायच्या आणि मग नंतर वांग्याच्या फोडी टाकायच्या. तर मी थोडासा किचन किंग मसाला पण टाकला आहे, याने पण भाजीला स्वाद छान येतो. तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. आता बटाटे छान परतून झाल्यानंतर मग मी वांग्याच्या फोडी टाकते आणि तेही छान मसाल्यामध्ये बटाट्याबरोबर मिक्स करून घ्यायच्या, छान परतून घ्यायच्या. आता ह्या फोडी आहेत ना या मसाल्यामध्ये चांगल्या परतून घ्यायच्यात, जेणेकरून मसाला अगदी आतपर्यंत फोडींच्या जाईल. आता 1 मिनिट मी ह्या फोडी परतवल्यात आणि मी याच्यामध्ये आता पाणी टाकणार आहे. पाणी हे आपल्याला गरम करून टाकायचं आहे, थंड पाण्याने भाजीची चव जाते. तर मी हे गरम पाणी टाकते आणि पाणी थोडं जास्त टाकलं म्हणजे आपली ही भाजी छान मऊसूत शिजते आणि मंद गॅसवर शिजून द्यायची म्हणजे छान तर्री पण येते. पाणी टाकल्यानंतर सर्व मिक्स करून घ्यायचे. आणि वरतून थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे. कोथिंबीर टाकल्यानंतर परत चांगले मिक्स करायची आणि एक 3 ते 4 मिनटासाठी आपल्याला झाकण ठेवायचे आणि मंद गॅसवर ही भाजी शिजू द्यायची. 3 मिनटानंतर मी झाकण खोलून बघितलं तर भाजी आपली शिजत आलेली आहे आणि वांगेही छान मऊसूत शिजलेत. तर अशी ही आपली वांग्या बटाट्याची रस्सा भाजी तयार झालेली आहे. आपल्याकडे वांग्या बटाट्याची रस्सा भाजी ही प्रत्येक घरामध्ये बनवली जाते. तर अशा प्रकारची ही chamchamit आणि चवीला मस्त असणारी आचारी स्टाईलने लग्नात बनवतात तशी वांग्याची रस्सा भाजी नक्की करून बघा, तुम्हालाही खूप आवडेल. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला एक लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल सर्वांचे खूप खूप आभार. तर असेच भेटू उद्याच्या येणाऱ्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद. आणि आज शिवजयंतीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर उद्या लवकरच भेटू, तोपर्यंत काळजी घ्या.